अन्न आणि औषध प्रशासनाच्या Nashik कार्यालयातील अधिकाऱ्यांनी सापळा रचून सिन्नर एम I D C या ठिकाणी एका दूध आणि दुग्धजन्य पदार्थ तयार करणाऱ्या सिन्नरच्या मुसळगाव एम I D सीतील Messrs Yashasvi milk and milk products या ठिकाणी धाड टाकून त्रेपन्न हजार तीनशे ऐंशी रुपयाचा भेसळयुक्त पनीरचा तीनशे चौदा किलोचा साठा जप्त केला आहे. अन्न सुरक्षा अधिकारी सुवर्णा महाजन यांनी या कारखान्याचे अन्न सुरक्षा मानके कायद्याअंतर्गत सखोल तपासणी केली असता त्या ठिकाणी पनीर बनवताना रिफाईंड पामोलिन तेल, पेपरमिंट पावडर, ग्लिसरॉल मोनोस्टेरॉइड यांचा भेसळकारी पदार्थांचा वापर करताना आढळला. त्यानंतर ही कारवाई करण्यात आली. भेसळयुक्त पनीर हे नाशवंत असल्यानं घटनास्थळीच मानवी सेवनासाठी जाऊ नये याकरिता नष्ट करण्यात आलं. ही कारवाई आयुक्त Nashik विभाग शैलेश आढाव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त अन्न उदयदत्त लोहकरे, अन्न सुरक्षा अधिकारी गुप्तवार्ता अविनाश दाभाडे आणि अन्न सुरक्षा अधिकारी सुवर्णा महाजन, योगेश देशमुख, नमुना सहाय्यक विकास विस्पुते, वाहनचालक साबळे या पथकानं यशस्वीरित्या पार पाडली. या कारवाईमध्ये घेतलेले नमुने हे अन्न विश्लेषक, अन्न चाचणी प्रयोगशाळा या ठिकाणी पाठवण्यात आले असून अहवाल अद्याप प्रलंबित असून अहवाल प्राप्त होताच संबंधितांवर कार्यालयामार्फत पुढील कारवाई करण्यात येणार आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.